नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यामध्ये आला. शेवटच्या प्रचार म्हणजे प्रचारासाठी जे आहे ते माजी मंत्री अमितजी देशमुख जे आहेत ते वसमतमध्ये आहेत आणि ते आपल्यासोबत आहेत. खरं तर आज प्रचाराचा उद्याचा शेवटचा दिवस आहे, आणल्या दिवशी वसमतमध्ये येऊन प्रचार.
वसमत हे नेहमीच काँग्रेसच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलेलं आहे आणि आता जवळपास नऊ वर्ष होत आहेत म्हणजे निवडणुका होऊन. प्रशासकाचा काळ महायुती सरकारचा हा अलीकडच्या काळामध्ये राहिला आहे आणि मतदार आता आतुर आहेत, कारण त्यांना लोकशाही रुजवायची आहे. अनेक प्रश्न रेंगाळलेत, भ्रष्टाचार वाढला आहे, कामं रेंगाळलेली आहेत, त्यामुळं आशेनं मतदार या निवडणुकीमध्ये भाग घेत आहेत. मराठवाड्यात अनेक ठिकाणी मी जाऊन आलो आणि मला मतदारांमध्ये उत्साह जाणवतोय आणि एकंदरीतच महायुतीचा जो काही कारभार अलीकडं चाललाय आणि लोकांच्या समोर जे काही महायुती चं प्रदर्शन होत आहे यावर लोक नाराज आहेत.
खरं तर काल भाजपच्या मंत्री मेघना बोर्डीकर हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होत्या. ते असं म्हणाले की Maharashtra भर काँग्रेसचे पूर्ण पॅनलच नाही आहेत.
नाही, मला असं वाटतं त्यांचा गैरसमज आहे, अर्धवट माहितीवर ते भाष्य करतायत.
आपण जर बघितलं तर इतके दिवस जे आहेत ते पन्नास कोटीचा विषय, पन्नास खोक्याचा विषय विरोधक म्हणत होते. मात्र हिंगोलीचे भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितले की संतोष बांगर यांनी पन्नास कोटी घेतले.
नाही, मग आता मित्रच मित्राच्या सगळ्या म्हणजे उलगडा करतायत त्यांनी जे काही केलं, त्यामुळं आता आम्ही त्याच्यावर भाष्य करायची गरज नाही. त्या याचाच अर्थ असा आहे की त्यावेळेला जी चर्चा या राज्यात होती ती खरी आहे,
आशिष देशमुख यांनी अशी धमकी दिली की फडणवीस गृहमंत्री असता जास्त कराल तर कापून टाकू, असं आशिष देशमुख नागपूरमध्ये म्हणले.
दुर्दैवी आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या अनेक अशा पुढाऱ्यांनी अशी वक्तव्य केलेली आहेत. मुख्यमंत्री त्यांना का रोखत नाहीत हा खरा प्रश्न आहे. आणि Maharashtra मग अशा दिशेनं जर भारतीय जनता पक्षाला न्यायचा असेल, सरकारमधलेच लोक जर दमदाटी करणार असतील आणि धमकावणार असतील, तर मला असं वाटतं की हे सरकारचं अपयश आहे, मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे आणि गृह खात्याचं अपयश आहे.
राज्यात आणि केंद्रात सरकार सत्ता भाजपची आहे, मग असं सत्ता असताना असे वक्तव्य करणं काय वक्तव्य करण्याची गरज पडते त्यांना?
मला असं वाटतं की सत्तेच्या धुंदीमध्ये हे सारे आहेत. हे काही आम्ही केलं तरी आम्हीच निवडून येणार आणि म्हणूनच विरोधी पक्षानं जे मत चोरी, E V M, E V M hacking, पैसा, सत्ता हे सगळं जे अलीकडे चाललेलं आहे, आता त्याच्यावर कुठेतरी विश्वास हा वाढत चाललेला आहे की हे सारं काही सरळ मार्गाने होत आहे असं वाटत नाही.
महायुतीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे, नेमकी नाराजी काय?
नाही, मला असं वाटतं या चर्चा आहेत आणि महाविकास आघाडी ही अभेद आहे. एखाद्या ठिकाणी एखाद्या पक्षाला असं वाटू शकतं की आम्ही इथं अधिक चांगलं काम करून दाखवू शकू. मला असं वाटतं की त्यामध्ये काही फार गैर आहे असं मला वाटत नाही. ही एक सकारात्मक स्पर्धा असते आणि ती असली पाहिजे. याच्यामुळं काहीतरी फार बिघडलंय असं मानण्याचं कारण नाही.
निश्चितच हे होते माजी मंत्री अमित देशमुख. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी Ramesh Chendke, T V nine Marathi, Vasmat, Hingoli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.